वैजापूर तालुक्यातील पालखेड या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत शिकलेले डॉक्टर जीवन राजपूत हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार म्हणून रविवारी प्रचारासाठी गेले होते. यावेळी त्यांना गावकऱ्यांनी भरभरून असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे.
दरम्यान प्रचार करत असताना त्यांच्यासोबत पालखेड या गावात जिल्हा परिषदेच्या शाळेत सोबत शिकलेले मित्र मच्छिंद्र जनार्दन निकम यांना भेटले. एक मित्र दुसऱ्या मित्राला अनेक वर्षांनी भेटण्याचा आनंद काही वेगळाच असतो. चहा हॉटेल चालवणारे मच्छिंद्र निकम यांना अतिशय आनंद झाला. यावेळी मच्छिंद्र निकम यांनी डॉक्टर जीवन राजपूत यांना चहा दिला. मात्र चहा न पिणारे डॉक्टर जीवन राजपूत यांनी प्रेम म्हणून सुदामाने श्रीकृष्णाला दिलेल्या पोह्याप्रमाणे चहा पिला. मी किती मोठा असलो तरी मित्रापुढे मित्रासारखाच असे डॉक्टर जीवन राजपूतांनी दाखवून दिलंय. आपला मित्र डॉक्टर जीवन राजपूत लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे असून आपला मित्र भावी खासदार होणार या भावनेनं तो अतिशय भारून गेला. निवडून येण्यासाठी पाहिजे ती मदत मी मित्रासाठी करायला तयार आहे. वाटलं तर लोकांना चहा फुकट देईल, पण माझ्या मित्राला निवडून आणण्यासाठी मदत करील असा संकल्प मच्छिंद्र निकम यांनी केला. यावेळी मच्छिंद्र निकम यांनी आपले मित्र डॉक्टर जीवन राजपूत यांना चहा दिला व चहा न पिणारे डॉक्टर जीवन राजपूत यांनी मित्राने प्रेमाने दिलेला चहा सुदामाने श्रीकृष्णाला दिलेल्या पोह्याप्रमाणे आवडीनं चहा पिला. यातून डॉक्टर जीवन राजपूत यांचं मित्रप्रेम आणि साधाभोळापणा दिसून येतोय. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.